काही लोक असं म्हणजे विचारतात की ह्या मेंढरांना किती किलो चारा घालायचा, किती किलो खुराक घालायचा, असं काही जण विचारतात. आणि काही लोक यूट्यूबला सुद्धा व्हिडिओ वगैरे टाकतात तेव्हा सांगतात की सुका चारा एवढा घाला, वला चारा एवढा घाला. तर कसं आहे ना की खुराक एवढासा घाला, पण आपण ना ही मेंढरं जी आहेत ही मेंढरं तेवढीच खातात जेवढं ह्यांच्या पोटाला भूक आहे. आपण काय रोज यांना वजन करून चारा घालणार आहोत का? का समजा तुम्ही प्रत्येकजण वजन करूनच त्यांना चारा घालता, आज 4च किलो घातला, आज 5च किलो घातला, समजा आज 7च किलो घातला, तर असं काही नसतं. जेवढं तुम्ही गव्हाणे टाकाल ते काय सर्वच एकदाच तुटून पडत नाही, तर त्यांच्या पोटाला जेवढी भूक आहे ना तेवढंच ते खात असतात. कारण की तुम्ही म्हणाल की मी एवढं सर्व घातलंय तर ते सर्व खाणार आहे, किंवा तुम्ही म्हणाल की अरे एवढाच खा. आता ही जी मेंढरं माझी सोडलेली आहेत ह्यांना जर मी बोलली की अरे 3च किलो खा, समजा 3च किलो खा, बाकीचं जाऊन घरात खावा तुम्ही, तर ती ऐकणार आहेत का? नाही ऐकणार आहेत. कारण की त्यांच्या पोटाला जेवढी भूक आहे तेवढंच ते खाणार आहेत. आणि तसंच आहे की म्हणजे जसं आपलं पोट आहे, आपल्याला समजा घरात जेवते वेळी आपल्याला एक चपातीची भूक आहे आणि तुम्ही जर समोरच्याने आपल्याला अर्धीच चपाती दिली तर मात्र काय होतंय की अर्धी चपाती दिली तर आपण अर्धीच खाऊन राहणार आहोत का? तर नाही. कारण की काय होतंय की अर्धी चपाती आपली पोट भरू शकत नाही, तर आपल्याला एक चपातीची भूक आहे. तसंच आहे, आपण जर ह्यांना म्हणू की थोडंसंच खा रे बाबा, सगळं संपवू नका, कारण की संपतंय गवत, असं तर नाही ना होऊ शकत आहे. ती त्यांच्या पोटाला लागेल तेवढंच खाणार आहेत. आणि समजा तसं जर हे करायला गेलात तर कसं आहे, मेंढे 6 ते 7 किलो एवढंच खाऊ शकतात, त्याच्या पुढं खाऊ शकत नाही. नाहीतर तुम्ही म्हणाल की ही लोकांना किती द्यायचं आहे आपल्याला, वजन करूनच द्यायचं आहे का? तर असं काहीच करायचं नाही आपल्याला. आणि कोणीही हे विचारण्याआधी हे विचार करावं की आपण किती किलो घालतो ह्यांना चारा, किती किलो द्यायचा आहे आपल्याला चारा. तर आम्ही त्या वजन करून चारा घालत नाही, गव्हाणी भरून चारा टाकतो आणि जेवढं त्यांना खायचंय तेवढं खाऊन मग ते आपले रिलॅक्स बसलेले असतात त्यांचं रवत करत. कारण की आता आमच्या शेडवर गोणी भरून चारा पडलेला आहे, मग त्यातनं काय ती खात असतात तर नाही, जेवढं गव्हाणीत टाकलेलं आहे तेवढंच. ही लहान कोकरं सुद्धा त्यांना टब ठेवलेला आहे आम्ही, त्याच्यात जे खातायत आम्ही टाकलेलं आहे तेवढंच खातात, दुसरं कुठेही तोंड घालणार नाही. जास्तीत जास्त बघा तुतीचा पाला जो आहे तो थोडाफार जास्त खातात, कारण की तो खूप आवडतो त्यांना. त्यामुळे चारा हा त्यांच्या लिमिटमध्येच आहे खाणं. पोट भरलं की पुन्हा तुमच्या चाऱ्याला तोंड लावणार नाही. समजा हिरवा चारा तुम्ही सकाळचं जास्त प्रमाणात टाकलात आणि त्यांचं जर त्या गवतावरच पोट भरलंय, नंतर तुम्ही सुका चारा टाकलात तर मात्र त्या सुक्या चाऱ्याला खाणार नाही, कारण की त्यांचं जर पोट भरलं असला तर नाही खाणार, थोडंसं खाल्ल्यासारखं करतील की तुम्ही टाकलाय म्हणजे ते पण सगळं संपवतील, तसं नाहीये. जर समजा त्यांच्या पोटाला पुन्हा भूक लागली तर ते खाऊ शकतात, नाहीतर तुम्ही म्हणाल वजनच करून त्यांना चारा टाका तर होऊ शकत नाही. जसं आपण आपण मोजून जेवू शकत नाही. एखाद्या टायमाला आपल्याला लई भूक लागते आणि त्या वेळेला कमी जेवण भेटलं तर आपलं पोट भरतं का? नाही. मग तसंच आहे, ह्यांना पण पोटभर खायला द्या. असं नाही की ते वेस्टेज होतं, तर ते गव्हाणीत राहिलंय आणि नंतर तुम्ही नाही टाकलं तरी ते जे राहिलेला चारा आहे तो ती खातात. फक्त एवढाच आहे, जसं मी बोललेली आहे की जून एकदा चारा झाला तर मात्र खायला ती नाटक करतात आणि कवला जेवढा चारा आहे तेवढा मात्र चांगल्या प्रकारे खातात, कारण की जून चारा त्यांनाही आवडत नाही. जसं आपल्याला टेस्ट असते ना जेवणाची, जसं आपल्याला चांगलं जेवण लागतं, तसंच आहे की जून चारा जो झालेला आहे त्याला चव निघून गेलेली असते, म्हणून ती पूर्ण खात नाहीत, गव्हाणी शिल्लक ठेवतात. पण जर कवळा चारा घातला, पाला पाळायचा जास्त प्रमाणात असेल तर मात्र तो चांगल्या प्रकारे खातात. मग त्या गव्हाणी तुमच्या काही शिल्लक ठेवणार नाहीत. मग त्यांची पण एक आवड आहे. आता कसं आहे ना की आता आपलंच घ्या, आपण एखाद्या ठिकाणी पार्टी असली चिकन बिर्याणीची मस्तपैकी, तर मात्र कसं अगदी ताव मारतो, म्हणजे दोन घास जास्त खातो. कारण की कसं आहे माहिती आहे का, आपण घरात डाळ भात असले की दोनच भाकऱ्या खाणार, त्या दोनच चपात्या खाणार. पण जर आपण कुठल्या पार्टीला गेलेला आणि तिथे चिकन बिर्याणी असू दे किंवा मस्त मटणाचा रस्सा असू दे, की तिथं 2-3 चपात्या अनेक एक्स्ट्रा जातात. कारण की एक आवड असते आपल्याला, एक आवडीचं खायला भेटतो, त्यावेळेला आपण हात मारतो. मग तसंच ह्या मेंढरांचं सुद्धा आहे. मेंढरांना कसं आहे की तुतीचा पाला द्या, आपल्या ह्याचा सुबाबलीचा पाला द्या. मग मात्र अशा प्रकारे जर तुम्ही त्यांना आवडीचं दिलात की थोडंसं जास्त खाणार, नाही खात असं नाहीये, पण थोडंसं जास्त खाणार. तसंच फणसाचा पाला टाका, कमी खाणार. जून नेपियरचा टाका गवत, कमी खाणार, कारण की त्यांना ते आवडतच नसतं. थोडं थोडं आपलं खाल्ल्यासारखं करणार. तसंच हरभऱ्याचा भुसकाट द्या, जास्त प्रमाणात खाणार, कारण की त्याला आंब असते ते खूप आवडतं त्यांना. ज्वारीचा भुसकाट द्या, कमी प्रमाणात खाणार. मग असं एक आहे की त्यांची एक आवड आहे, त्यांची एक भूक आहे, टेस्ट त्यांना पण आहे. जसं आपल्याला चव आहे ना, तसं त्यांना सुद्धा चव आहे. आपण जसं आवडीनं खातो एखादी वस्तू, आपल्याला जी आवडीनं खायचं आहे त्याची जास्त प्रमाणात खातो. मग तसंच ह्यांना आहे की आपण जशी आपली आवड आहे तशीच त्यांना आहे. म्हणून त्यांचं आवडीचं जर टाकलं तर जास्त प्रमाणात खाणार. कंटिन्यू रोज ती जास्त खातात असं नाहीये, तर चारा ती लिमिटमध्येच खातात, त्यांच्या पोटाला जेवढं लागेल तेवढंच खातायत. आता जी ही मोकळी आहेत, पाहिजे एवढा चारा आहे, पण ती फक्त शेंडे शेंडे चाचरतायत, पाय मोकळे करायसाठी ते आपली फिरतच आहेत, जास्त खात नाहीत. आणि इथून जर ती गेलीत ना घरी की 10 वाजेपर्यंत त्यांचा आवाज येणार नाही. 10 वाजता आवाज करतील थोडासा सुका चारा पाहिजे म्हणून. मग आपण जेव्हा आम्ही जो राऊंड मारायला जातो 10 वाजता शेडवर, त्यावेळेला मात्र त्यांना थोडंसं सुका चारा टाकतो. मग अशाच प्रकारे आता जे मेंढपाल आहेत ते रानात चरवतात. आपण समजा शेडवर वगैरे आहे, मस्त चारा वगैरे टाकतोय नेऊन कुटी करून म्हणून खातात, पण जी रानात आहेत त्यांचं कसं काय? जी मेंढपाल आहे ते चरवतात त्यावेळेला ती जेवढा पट्टा असेल त्या पट्ट्यात चरवणार आणि त्या पट्ट्यात मग ती सांगणार आहेत का, अरे बाबा जास्त खाऊ नका, तुमच्या पोटाला त्रास होईल, नाही तर उद्यासाठी बाकी ठेवा रे थोडा, असं बोलू शकत नाही. त्यांच्या पोटाला जेवढं लागेल तेवढंच खाणार आहे आणि जास्त खाल्ल्यावर त्यांना काय त्रास होणार नाही. सहसा ती जास्त खातच नाही, जेवढा पोटाला लागेल तेवढंच ते खातात. मग तसंच आहे, भूक जेवढी आहे तेवढाच चारा खाणार आहेत. तर किलोनी चारा घालू नका आणि मोजून तर अजिबात काहीच घालू नका. खुराक असू दे तुमचा काही असू दे, थोडं थोडं घातलात खुराक, खुराक महाग असतो म्हणून माणूस म्हणतो की 50 ग्रॅम घाला, 100 ग्रॅम घाला. तर कसं आहे ना, ती जास्त खात नाहीत. आता आमच्या इथे जी लहान कोकरांना आम्ही खुराक देतोय, आम्ही फक्त म्हणजे एखाद्या पोराला चॉकलेट देतो ना, अशा प्रकारे आम्ही थोडंसं मोठे भरून त्यांच्या पुढ्यात असं थोडंसं हातावर घेऊन खातात तेवढीसं आणि सरळ शेडवर जातात. पुन्हा दुसऱ्या दिवशीपर्यंत अजिबात त्यांचा आवाज नसतो. म्हणजे काही ती जास्त प्रमाणात खाल्लं का तर नाही, फक्त थोडंसं आवडीनुसार, एक आवड आहे त्यांना आवडतं त्यासाठी ते थोडंसं खातात, पण मात्र मागणार. मग तसंच आहे, जशी आपली आवड आहे तशी त्यांची आहे, जशी आपली भूक आहे तशीच त्यांची आहे. पोटाला लागेल एवढंच खातात, तर जास्त प्रमाणात खात नाहीत. कसं आहे ना की आता जर समजा बोलायला गेलात वजन, तर वजन तर आम्ही कधी करत नाही की, आणि वजन करून कधी चाराही त्यांना टाकलेला नाही. बाकीची जी सांगता येतं व्हिडिओ वगैरे करतात की वजन करून एवढाच टाका, तर ती करत असतील वजन, आपल्याला काय माहीत नाही त्या गोष्टीबद्दल, पण मी तर वजन करून टाकत नाही. आणि तसं जर अंदाजे तुम्हाला सांगायचं बोललात तर 60 ते 70 किलो मी सकाळचा वाला चारा टाकते आणि संध्याकाळचं रात्रीचं जेव्हा टाकतो तेव्हा 10 ते 15 किलो सुका चारा टाकते, ह्याच्या पलीकडे जास्त टाकत नाही. आणि मेंढींचं खाणं, आता आपण काय प्रत्येक मेंढ्यावर लक्ष ठेवतोय की अरे बाबा हा किती खातोय, तो किती खातोय, त्याने एवढंच खाल्लं पाहिजे, त्याने तेवढंच खाल्लं पाहिजे, तर असं आपण लक्ष ठेवत नाही. एकदा टाकलं की तुम्ही तुमच्या पोटाला जेवढी भूक आहे ना तेवढं तुम्ही खा. आणि कसं आहे ना की हे मेंढ्यासुद्धा जास्त खात नाही, ज्यांचं पोट भरलं असेल ती साईडला जाऊन आरामात बसणार, ज्यांना भूक असेल तेच खाणार. मग असा चाराही जास्त वाया जात नाहीये की फक्त एवढाच आहे, त्यांना आवडीनुसार जर जून चारा टाकला तर मात्र तुमचा वाया जाणार चारा आणि ती मात्र खाणार नाही. मग तो ती दांडकं दांडकं असतात त्याला तर अजिबात तोंड लावत नाहीत, मग त्याच्यातला जो त्यांना कवळा कवळा वाटेल तो निवडून खाणार तो. हे आम्ही एक म्हणजे जून चारा आमचा झालेला होता तो टाकून बघितलेला आणि त्या टाकण्यावर त्यांनी किती कसा कसा खाल्लाय त्याच्यावर आहे. मग बाकीचं तुम्ही तुतीचा पाला वगैरे तुमच्याकडे जे असेल की सुबाबलीचा पाळा, हातग्याचा पाळा असं काही असेल तर ते आवडीनं खाणार आहेत. त्यामुळे मोजून तर टाकू नका, कारण की फक्त एक तुम्हाला अंदाज सांगितलेला आहे. मी पण काय वजन करत नाही आणि आजपर्यंत कधी वजन केलेलं नाही आहे. आणि असं नाही आहे की ह्या मेंढीनं 3च किलो खावं, त्या मेंढीनं 4 किलो खावं, तर असं काही नाही. ज्याला जी भूक आहे त्यानं तेवढंच खाल्लं पाहिजे आणि वजन करून शक्यतो टाकूच नाही. कारण की आता समजा एखाद्या मेंढीला भूक कमी असेल तर तुम्ही जो वजन केलेला आहे तेवढाच ती खाणार आहे का? नाही, कमीच खाणार आहे. मग जेवढा जसं माणसाला भूक असते तसंच तो खातो. तुमचा जर एकदा पोट भरला असेल तर तुम्ही खाऊ शकता का पुन्हा? तर अजिबात खाऊ शकत नाही, कारण की का तुमचा पोट भरलेला आहे. मग तसंच ह्यांचं आहे, ह्यांचं जर पोट भरलेलं असेल तर ते एक्स्ट्रा चारा खाणार नाही. जो आम्ही सकाळी टाकतोय तो जर शिल्लक राहिलाय तर दिवसभर तो चालू असतो. संध्याकाळी जो आम्ही हरभऱ्याचा भुसकाट सुका चारा म्हणून टाकतो त्यावेळेला जो शिल्लक राहतो गव्हाणीत हिरवा चारा, त्याच्यात तो सुका चारा मिक्स करायचा आहे. आणि मिक्स केल्याच्या नंतर रात्रभर मग तुम्ही तो चारा खा. आणि आता कसं होतंय माहिती आहे का, गरमीचे दिवस आहेत आणि गरमीच्या दिवसात गरम खूप होते आणि गरमीच्या दिवसात मेंढरं पाणी जास्त प्रमाणात पितात, त्यामुळे ती पाणी पिऊनच त्यांचं जास्त पोट भरतोय. मग चारा तेवढा खाणार आहेत का? तुम्ही किलोवर वजन केलं असेल तेवढा खाणार आहेत का? तर नाही, कारण की त्यांच्या ज्या पोटाला भूक आहे तेवढंच खाणार आहेत. कारण की आता गरमीच्या दिवसात ती पाणी जास्त पितात आणि कधी पण आपल्याला गरमीच्या दिवसात जसं आपल्या शरीराला पाण्याची गरज आहे तसंच त्यांनाही पाण्याची गरज आहे. म्हणून आपण शेडवर असू दे किंवा आपली मेंढरं फिरती असू दे, त्यांना पाणी जास्त प्रमाणात उन्हाळ्यात दाखवलं पाहिजे. त्याने काय होतंय, त्यांच्या शरीरात पाण्याची म्हणजे हे नाही होणार. आणि पाणीही एक दाखवते वेळी ते वला चारा असू दे, तुमचा सुका चारा असू दे, हा कमी प्रमाणात पितात, कारण की खातात. कसं आहे की माणसासारखंच त्यांचं जीवन आहे, फक्त एवढीच आहे की ती जनावर आहेत, आपण माणसं आहोत. आपल्याला जशी आवड आहे तशी त्यांना आवड आहे, आपल्याला जशी भूक आहे तशीच त्यांना भूक आहे. म्हणून वजन करून टाकू नका. तर आता कसं होतंय, गरमीत ना जो चारा शिल्लक राहतोय गव्हाण्यांमध्ये तो गरमीमुळे वास मारतो. मग जो थोडाफार काही राहत असेल समजा, मग तेवढा जो राहतो शिल्लक ना तो मात्र टाकून द्यायचा, तो पुन्हा द्यायचा नाही, कारण की त्याच्यामुळे पोटफुगी वगैरे असा त्रास होऊ शकतो. यासाठी तो चारा रिपीटमध्ये द्यायचा नाही, तो आपण टाकून द्यायचा. तो गेला वाया तरी चालेल, पण त्यांना त्रास झाला नाही पाहिजे, ही मात्र काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आता ही बघा, ही सरळ घराकडे निघालीत रानातनं, कारण की यांचा पोट भरलाय. आता हे नॉनस्टॉप शेडवर जाणार आहेत. मग हे यांना किती कळतं की आपलं पोट भरलंय, आपण निघावं. आता बघा शेडवर सरळ आलेले आहेत, कारण की आम्ही मागेच राहिलेला, पण ती शेडवर येऊन आपल्या ज्या कप्प्या आहे त्या कप्प्यात सरळ येऊन उभी आहे. आणि हे बघा, ह्या गव्हाणींमध्ये आता शिल्लक चारा आहे, जो सकाळी टाकलेला आहे त्याच्यातला नेपेरचा चारा ह्या गव्हाणीत सुद्धा आहे, त्या गव्हाणीत सुद्धा आहे. आता मात्र ही कुठलाही मेंढ्या असू दे, मेंढी असू दे, ह्याला खाणार नाही अजिबात. म्हणजे 9-10 वाजेपर्यंत रिलॅक्समध्ये बसणार आणि नंतर मात्र ती आवाज करायला सुरुवात करणार. जेव्हा आम्ही येऊन सुका चारा ह्याच्यात टाकणार त्यावेळेला मात्र हा सुक्या चारात आम्ही मिक्स केलेला असतो हा ओला चारा. त्यावेळेला जी रात्रभर भूक असेल तेवढं ते सगळं खाणार नाही. मग काही थोडंफार शिल्लक राहील ती सकाळी येऊन आपण गव्हाणी साफ करायची आहे. गव्हाणे शिळं मात्र गवत ठेवायचा नाही, कारण की आता गरमीचे दिवस आहेत, त्याला वास मारतो, म्हणून आपल्याला गव्हाणी प्रत्येक टायमाला साफ करूनच ह्यांना चारा घालायचा आहे. आणि किलोवर तर मी आजपर्यंत कधी घातला नाही आणि किलोचा अंदाजसुद्धा तुम्हाला सांगू शकत नाही. फक्त मी पोटभर त्यांना चारा घालते आणि पोटभरच चारा घालायचा. किलोवर वगैरे आपल्याला काय आयडिया नाही, त्यामुळे मी घालत नाही, तुम्हाला सांगू शकत नाही किलोवर कसं घालणे वगैरे. मी यांना पोटभर घालते, ह्या गव्हाण्या भरून टाकते दोन्ही, आणि त्या गव्हाण्यांमधला जेव्हा संध्याकाळचा कमी होतो त्यावेळेला सुका चारा मिक्स करून त्यांना रात्रभर खायला ठेवून द्यायचा आणि जो राहिलाय त्याला आपण टाकून द्यायचा आहे. अशी म्हणजे गव्हाणी स्वच्छ ठेवली की म्हणजे वास वगैरे दुसऱ्या चाऱ्याला मारत नाही आणि त्यांना पोटफुगी वगैरे त्याचा काही त्रास होत नाही.